हॅलो फ्रेंड्स, मी आहे सारिका आणि सारिकाच रेसिपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत ही पालकाची भाजी कशी करायची. हे पहा, अगदी सोपी आहे आणि साधी, एकदम लवकर होते, झटपट अशी आज आपण पाहणार आहोत पालकाची भाजी कशी बनवायची ते. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे पहा, मी इथे पालकाची भाजी धुवून चिरून घेतलेली आहे एका पातेल्यामध्ये. त्याच्यामध्ये दोन मिरच्या घालते काप करून, चार पाच लसणाच्या पाकळ्या घालते आणि टोमॅटो चिरलेला आहे अर्धा, ते पण घालू. मी थोडे शेंगदाणे पण घालते व त्याच्यावर आता मी डाळ मुरू घातली होती, मुगाची व तुरीची डाळ थोडी मुरू घातली होती सकाळी. हे आता आपण पाणी टाकून छान मिक्स करून घेऊ एकत्र. हे पहा, थोडं मीठ टाकते चवीपुरतं. हे आता आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे शिजून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. हे पहा, दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत, आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता बेसन पीठ टाकून छान आटून घेते. हे बघा, छान आटून घेतलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. मी ते कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाक टाकलेला आहे आणि लसणाची पेस्ट घातली, थोडं लाल तिखट घातलं, थोडी हळद घातली, थोडं धने पावडर, जिरे पावडर घातलं, चवीपुरतं मीठ घातलं. हे आता आपण छान परतून घेऊ. हे पहा, छान याला लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायची. मी परतून घेतलं आणि भाजी त्याच्यामध्ये टाकली. ही बघा, छान आपली फोडणी बसलेली आहे. हे पहा, थोडं चिंचेचं पाणी घालते मी त्याच्यावर, म्हणजे आणखीन छान चवीला लागेल. गूळ आणि चिंचेचं पाणी घातलेलं आहे. हे पहा, आपली भाजी किती छान शिजायली. ही थोडी दहा ते पाच मिनिटे शिजून घ्यायची. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.